ताईंना तुम्हाला जर काही लाभार्थ्यांचं के वाय सी करताना किंवा एफ आर एस करताना कोणत्याही प्रकारचा जर का प्रॉब्लेम येत असेल तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं थोडक्यात सोल्युशन म्हणून बघणार आहोत. कारण मी ही ट्रिक स्वतः यूज केली आहे, तर मला या यापासून बरं बराचसा फरक जे काय पडलेला आहे. चला तर मी तुम्हाला सांगतो कसं तुम्हाला जे काही के वाय सी आणि एफ आर एस करण्याची प्रॉब्लेम येते तिचं सोल्युशन काढायचं. त्यासाठी त्यांनी तुम्हाला जे काय तुमचं पोषण ट्रॅकर याच्यावरती लाँग प्रेस करून ठेवायचे. नंतर तुम्हाला वरती I button भेटेल बघा, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. तुम्हाला जर I button नाही भेटलं तर तुम्हाला तुमच्या सेटिंगमध्ये जाऊन सर्चमध्ये ॲप्स नाव सर्च करायचं, तुम्हाला इथं ॲप्स तिथून भेटू जाईल. ओके, नंतर तुम्हाला ह्या ऑप्शनवरती आल्यानंतर ताईंनो ना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथं स्टोरेज म्हणून खाली एक पर ऑप्शन भेटेल. ओके, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खाली दोन ऑप्शन ऑप्शन बघायला भेटतील, क्लिअर डाटा आणि क्लिअर कॅश, दोन्ही करून घ्यायचे तुम्हाला. केल्यानंतर तुम्हाला साईडला खाली एक ऑप्शन भेटेल बघा फोर स्टॉप म्हणून, ते पण करायचे. ओके, ते केल्यानंतर तुम्हाला साईडमधून तुमचं जे काय हे पोषण ट्रॅकर त्याला उचलून हटून द्यायचं. ओके, हटल्यानंतर ताईंना तुम्हाला इथं म्हणजे थोड्या वेळानंतर पोषण ट्रॅकर ओपन करायचे. कारण हे हे केल्यामुळे जे पोषण ट्रॅकरमध्ये म्हणजे तुमचा डाटा तर काही क्रॅश होत नाही, फक्त ह्याच्यामध्ये थोडाफार म्हणजे फ्री फ्री झाल्यासारखं होतं. ह्यामुळे तुम्हाला बराचसा फरक पडेल, कारण तुम्ही नऊ नऊ दहा विद्यार्थी केल्यामुळं तुमच्या फोनला पण लोड आलेला असतो. तर तुम्ही एकदा ही ट्रिक नक्की वापरून बघा, तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल. मला स्वतः पडलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन आले चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.